रेखा गणेश बोंगाने सरपंच, त्यांचे पती गणेश बोंगाने सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी जी त्यांच्या स्वखर्चानं आमच्या एक नंबरचं जे धरण आहे त्याच्यात पाणी तुंबलेलं होतं, ते पाणी खाली वाहून जात होतं, तर ते पाणी त्यांनी स्वतःच्या खर्चानं मोटर बसून पाईपलाईन करून ते पाणी परत धरणामध्ये टाकलं आणि त्या पाण्यामुळं आमच्या शेतकऱ्याचा मोठा फायदा होणार आहे. वाहून जाणारं पाणी धरणात स्टोअर झाल्यानं आम्हाला मे जूनपर्यंत ते पाणी पुरणार आहे आणि ते श्रेय पूर्ण गणेश बोंगाने यांचं आहे आणि यांनी त्यांनी ते स्वतःच्या खर्चानं त्यांनी ते खर्च करून ते पाणी पाण्यावर घेतो.
पाणी कमी यार. चालू आता काय सांगायचं तू? हो, म्हणजे पाणी घ्यायचा उद्देश, सरपंचाचं त्याच्यामध्ये काय म- म्हणजे काय योगदान आहे, सरपंचाने कसं केलं आणि हे पाणी जर पुढं जे वाहून जाणारं पाणी होतं ते आपण मागे तर काय.